नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल, त्याचबरोबर सेमी इंग्लिश मीडियमला असाल, मराठी मीडियमला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल, तुमच्या सगळ्यांसाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे सर्वांनी ही व्हिडिओ डिटेलमध्ये बघा. कारण होतं काय, परीक्षा एकतर जवळ आले, कमी वेळ बाकी आहे, कमी वेळांमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, त्यामुळे स्ट्रेस वाढतंय, कसा अभ्यास करू, काय करू, या सगळ्या गोष्टी आहे. आणि तुम्ही खूप मेहनत करून अभ्यास करता आणि हा सगळा अभ्यास केल्यानंतर होतं काय, ऐन टायमाला पेपरला आपण ज्यावेळेस जातो आणि पेपर लिहितो, बऱ्याच प्रश्नांची उत्तर लिहितो आणि शेवटी काय होतं की एखाद दुसरा प्रश्न राहून जातो आणि तो प्रश्न राहिल्यामुळं मग थोडंसं आपल्याला असं वाटतं की बाबा मी एवढा अभ्यास केला होता परंतु माझा एखादा प्रश्न राहिला, पण तो का राहिला याचं उत्तर काही आपल्याला काही का केला सापडत नाहीये. मग याचं उत्तर शोधण्यासाठी मित्रांनो ही व्हिडिओ मी बनवलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय करतोय की या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला, गणित भाग एक असेल किंवा दोन असेल, त्याच्या प्रत्येक प्रश्नाला आपण किती वेळ दिला पाहिजे तर यावर डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. तुम्हाला पेपर लिहिताना वेळेचं नियोजन करता आलं पाहिजे. म्हणजे पेपर आल्यानंतर तो वाचण्यासाठी किती वेळ द्यावा, पहिल्या प्रश्नासाठी किती वेळ द्यावा, सेकंड क्वेश्चनसाठी किती वेळ द्यावा, थर्ड क्वेश्चनसाठी किती वेळ द्यावा आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याकडे किती वेळ असला पाहिजे, तर या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात इयत्ता दहावी गणित भाग एक आणि दोनचा पेपर पॅटर्न आणि कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे. तर मित्रांनो एवढं बघून व्हिडिओ स्किप नका करू, याचा तर स्क्रीनशॉट तुम्ही नंतर घ्याच, पण त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नावरती मी डिटेल्समध्ये बोलणार आहे. एखाद्या ठराविक प्रश्नाला एवढाच वेळ का दिला पाहिजे तर त्यावरती सुद्धा बोलूयात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पेपर लिहिताना तुम्ही प्रश्न लिहायचा नाहीये, फक्त प्रश्नाचा क्रमांक टाकायचा आहे. बरीच मुलं पेपर लिहिताना प्रश्न सुद्धा लिहितात आणि तो प्रश्न लिहिल्यामुळं प्रश्न लिहिण्यात वेळ जातो. ओके, तर बघा या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट प्रश्नपत्रिकेचं वाचन. ज्यावेळेस आपल्या हातामध्ये पेपर येतो त्यावेळेस पूर्ण प्रश्नपत्रिका वाचायची गरज नाही, एक फक्त झलक मारायची, बाबा नेमकं काय काय आले, कुठल्या प्रकारची प्रश्नपत्रिका, आणि आपण बघतो, आपल्याला ती सवय असते, तर तिला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ नका देऊ. नाही तर एखादा आपला महाभागे घेतली प्रश्नपत्रिका, हा बाबा भारी, लय भारी, हात भारी, लात भारी, प्रश्नपत्रिका लय भारी, दहा मिनिटं नुसतं वाचतोय का, पेपर म्हणजे काय वृत्तपत्र नाही येते, तर पाच मिनिटं आपली बघायची इकडे तिकडे, पाच मिनिटं पण काय गरज नाहीये, तुम्हाला नंतर लिहायला सुरुवात करायची. आणि कुठला प्रश्न पहिला लिहू या प्रश्नाचं उत्तर सांगतो मित्रांनो. गणित भाग एकचा विचार केला, दोनचा विचार केला तर प्रश्न क्रमांक जसे तसंच लिहा. अगोदर चौथा प्रश्न लिहितो, मग तिसरा लिहितो, मग दुसरा लिहितो, असं काहीच करू नका. गणित भाग एक मध्ये कसं पहिला प्रश्न एक मार्कांचा, दुसरा दोन मार्कांचा, तिसरा तीन मार्कांचा, चौथा चार मार्कांचा, शेवटचा तीन मार्काचा असतो. त्याच्यामुळे जी सिरियल आहे त्याचप्रमाणे लिहा, डोक्याला तापच नको. तर यानुसार बघा प्रश्न पत्रिकेचं वाचन करायला तुम्ही फार तर पाच पाच मिनिटं द्या. ओके, ते पण नाही दिले तरी चालतील. ओके, एक दोन मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतं, पण आपण ठीक आहे जास्तीत जास्त पाच मिनिटं. त्याच्यानंतर पहिला जो बहुपर्यायी प्रश्न आहे बघा, प्रश्न पहिल्यामध्ये दोन प्रश्न आहेत.
हे दोन्ही प्रश्न मिळून तुमचे पंधरा मिनिटं झाले पाहिजे साधारणतः, म्हणजे पंधरा मिनिटं. इथं चार मिनिटं झाले, इथं अकरा बारा मिनिटं झाले, किंवा बाबा इथं सहा मिनिटं गेले तर इथं सात आठ मिनिटं, अशा प्रकारे दोन्ही मिळून पंधरा. मग कारण पहिला जो प्रश्न आहे त्याच्यात बहुपर्यायी प्रश्न असतात आणि चार ऑप्शन असतात, आणि इथं तुम्हाला काय करायचं, फक्त ऑप्शन लिहायचं असतं. चला बाबा पहिल्याचं उत्तर जे आहे ते ए आहे, ए बाबा किती सात आठ काय असेल. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे बी आहे. एवढं लिहायला किती टाइम लागतो, कधी कधी कॅल्क्युलेशन करावं लागतं किंवा बऱ्याचदा खूप कमी कॅल्क्युलेशनची गरज असते. एखादा प्रश्न असतो की बाबा जी एस टी मध्ये किती अंकाक्षरे असतात, ए पाच, बी सहा, डी सी पंधरा आणि डी तेरा. तर पंधरा पटकन म्हणजे वाचून पटकन उत्तर लिहिता येतोय. काही प्रश्नांची उत्तर लिहायला तुम्हाला अर्धा मिनिटं सुद्धा लागत नाही. म्हणजे तर साधारणतः एका मिनिटामध्ये, एक ते दीड मिनिटामध्ये एका प्रश्नाचं उत्तर झालं पाहिजे. काही प्रश्नांची उत्तर अर्ध्या मिनिटात होऊ शकतात. ओके, तर पाच मिनिटं, आणि इथे पण एक एक मार्कांचेच प्रश्न असतात. इथं थोडंसं लिहायला लागतं म्हणजे इथं दहा मिनिटं, म्हणजे साधारणतः हे दोन्ही प्रश्न मिळून उपप्रश्न मिळून पंधरा मिनिटामध्ये तुमचा पहिला प्रश्न झाला पाहिजे. ओके, त्यापेक्षा जास्त नका लावू. आणि एखादा प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर त्याला थोडंसं बाजूला ठेवा, जागा सोडा, नंतर जा, त्याच्यावरती जास्त घुटमळत बसू नका. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, इथं काय होतं पहिल्या प्रश्नामध्ये कधी कधी आपण आपल्या मित्रांना मैत्रिणींना विचारतो बाबा पहिल्यातल्या हेच काय बरं ना, पहिला प्रश्न पहिला जो आहे त्याच्यातला बाबा काय आहे पहिलं, ए का बी, मग त्याच्याकडे बघत बसतो, तो म्हणतो थांब दोन मिनिटं, मग तो सांगेपर्यंत आपण त्याच्याकडेच बघत राहतो. तर तसं कोणाला विचारू नका, पहिला अख्खा आपला पेपर लिहून घ्या, नंतर बाकी काय असेल झेंडावंदन ते करू आपण. प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे त्या दुसऱ्यामध्ये ए आणि बी, ए मध्ये कृती करा, बी मध्ये आपल्याला पाच प्रश्न दिले जातात, त्यापैकी चार सोडवायचे. तर हे कृती करा जे आहे ना दोनच प्रश्न सोडवायचे. एका प्रश्नाला तुम्ही पाच मिनिटं दिले तर साधारणतः तुम्हाला या ठिकाणी दहा मिनिटात दोन प्रश्न होतील. आणि हा जो पुढचा जो प्रश्न आहे तो जो आहे तो जवळपास पाच पाच प्रश्न असतात, त्यापैकी चार सोडवायचे आहेत. आणि एका बरोबर उत्तर एका प्रश्नाला दोन मार्क असतात, म्हणजे दोन मार्काचा प्रश्न, चार प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, तर या ठिकाणी इथं तुम्ही पंधरा मिनिटं साधारणतः देऊ शकता, म्हणजे दहा आणि पंधरा इथं तुमचे पंचवीस मिनिटं या ठिकाणी या प्रश्नाला तुम्ही देऊ शकता. दुसरा प्रश्न तुमचा पंचवीस मिनिटांमध्ये होऊ शकतो. ओके, तर या ठिकाणी बघा पुढचा तिसरा जो प्रश्न आहे, तिसऱ्यातला ए आणि बी, तिसऱ्यातला ए जो आहे तो तीन तो कृतीवर आधारित असतो. हा कृतीवर आधारित प्रश्न आहे, तर एकच प्रश्न सोडवायचा असतो, त्याला तुम्ही दहा मिनिटं दिले तरी चालतील, म्हणजे सात आठ मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतं, पण दहा मिनिटं चला द्या, कारण कधी कधी ते बॉक्स वगैरे आखावे लागतात, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यानंतर चौ तिसऱ्यातला बी जो आहे त्याच्यामध्ये चार पैकी दोनच प्रश्न सोडवायचे आहेत, पण आपण या ठिकाणी पंधरा मिनिटं दिले दोन प्रश्नांना सुद्धा. म्हणजे काय होतं कधी कधी असं होतं की एखादा प्रश्न जो आहे तो पटकन सोडून होतो, परंतु एखाद्याला विचार करावा लागतो. ओके, आणि त्याच्यानंतर हा जो प्रश्न क्रमांक चौथा आहे आठ मार्कांचा आहे, त्याला जास्त वेळ म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस मिनिटं तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तीस मिनिटं साधारणतः याला दिले पाहिजेत या प्रश्नाला. ओके, शेवटच्या, कारण पंधरा मिनिटं तरी जातात, कारण या प्रकारच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला जास्त विचार करावा लागतो, त्यामुळे पंधरा मिनिटांमध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यावर विचार करून ते सोडवता आलं पाहिजे, चांगलं प्रेझेंट करता आलं पाहिजे.
आणि शेवटचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, त्याच्यात दोनपैकी एकच प्रश्न सोडवायचा आहे, त्याला दहा मिनिटं दिलेत. कधी कधी या प्रश्नाचं उत्तर पटकन सुद्धा होऊ शकतो, सात आठ मिनिटांमध्ये होऊ शकतं, मग ते इथे थोडंसं या दोन प्रश्नात इकडे तिकडे करू शकतो. आता एकंदरीत लक्षात घ्या, हे जे पॅटर्न आहे अशाच प्रकारे काटोकाट एवढा वेळ दिला पाहिजे अशातला भाग नाही. कधी कधी एखादा काही प्रश्न आपल्याला खूप सोपे असतात, कधी कधी तीन मार्काचा एखादा प्रश्न असेल तर तो पटकन पण सोडून होऊ शकतो, असं सुद्धा होतं कधी कधी. म्हणजे साधारणतः दहा मिनिटं दहा मिनिटाच्या वर बाबा ठीक आहे बारा तेरा मिनिटं झाले, परंतु तुम्ही पंधरा मिनिटं वीस मिनिटं घालवताय तर मग ते चुकीचं आहे. म्हणजे जवळपास तुमचा प्रश्न क्रमांक दुसऱ्यातलाही हा दहा मिनिटात झाला पाहिजे, दहा ते बारा तेरा झाले तर ठीक आहे, पण याला जर तुम्ही वीस मिनिटं घालवले तर पुढं कसं व्हायचं. त्याच्यामुळे एकंदरीत टाइम मॅनेजमेंट आपलं असं असलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही एकंदरीत टाइम मॅनेजमेंट करू शकताय की कुठल्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे तुमच्या समोर आहे. आणि शेवटी दहा मिनिटं जे आहेत ते तुम्हाला पेपर तपासायला बाबा सगळे प्रश्न तुम्ही लिहिलेत का व्यवस्थित, त्याच्यानंतर तुमची जी पुरवणी घेतलेली असेल तुम्ही तर ती व्यवस्थित बांधले का, जॉईंट केले का पुरवणी, त्या पुरवणीवरती क्रमांक टाकलाय का, तुमचं नाव गाव पत्ता काय असेल बाबा त्या सगळ्या डिटेल्स तुम्ही टाकल्यात का, हे सगळं बघायला शेवटचे तुम्हाला दहा मिनिटं आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे नियोजन आपण करू शकतो. याचा स्क्रीनशॉट जर आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता आणखी महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे बघा, आता यानंतर बघा एक इम्पॉर्टंट अपडेट आहे की जर तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला गणित विषय अवघड जातोय आणि अजूनही गणिताचा काहीच अभ्यास केला नाही तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल गणिताचा कोर्स बनवलाय आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर आपण काय केलंय की गणिता गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवल्यात आणि त्या व्हिडिओमध्ये काय आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही महत्त्वाचे प्रश्न येऊन गेलेत त्या प्रश्नांवर आपण त्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे तो कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो कोर्स आहे आपल्या Creative Math Marathi या ॲपवरती. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकताय किंवा ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर या ॲपमध्ये जो कोर्स आहे तो फक्त तीनशे नव्याण्णव तसा चारशे नव्याण्णव रुपयाला आहे, परंतु सध्या परीक्षा जवळ आले म्हणून तीनशे नव्याण्णव रुपयाला तो तुम्ही कोर्स परचेस करू शकताय. तर हा कोर्स कसा परचेस करायचा तर ते आपण बघूयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन. तर जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर आणि बघूयात हा कोर्स कसा परचेस करायचा.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो तीनशे नव्याण्णवमध्येच मिळेल. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं.
आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. अं, याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा. इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, अं, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके तर अ, अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती, अ, अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे, अ, तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. अ, या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, अ, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता हा. ओके मित्रांनो, धन्यवाद.